नमस्कार मित्रांनो, Khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुम्हाला आपण अ, सारंगखेडा मेला किंवा सारंगखेडा यात्रेची आपण तुम्हाला एक अपडेट देणार आहोत. तर मित्रांनो, सारंगखेडा यात्रेला आता जे हॉर्सचा जो यात्रा आहे मित्रांनो, मेला आहे, तर हॉर्स यायला सुरुवात झालेली आहे, घोडे यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. वगैरे बघू शकता तुम्ही, आता सुरुवात झालेली आहे इथं, घोडे यायला सुरुवात झालेली. यात्रा जी आहे मित्रांनो, ती यात्रा आहे चौदा तारखेला, दत्त जयंतीच्या दिवशी यात्रा असते सारंगखेड्याची. आता इथं हॉर्स यायला सुरुवात झालेली. जर कोणाला यायचं असेल हॉर्स घ्यायला तर दोन तीन दिवसाच्या अगो- नंतर या मित्रांनो. अजून कमी हॉर्स आलेले आहेत, अं, एकीकडे आहेत आणि बाकीचे तिकडे आहे मित्रांनो थोडे, बस एवढेच हॉर्स आलेले आहेत. म्हणजे आता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. सर्व टेंट वगैरे लावले जात आहे, मंडपाचं काम चालू आहे इथं. जर कोणाला हॉर्स घ्यायला किंवा बाजार आपलं मेला बघायला, यात्रा बघायला यायचं असेल तर थोडे दोन चार दिवसानंतर या. म्हणजे चौदा तारखेची यात्रा आहे ना, तर मग दोन एक दिवस अगोदर जरी आले तरी तुम्हाला हॉर्स बघायला भेटणार इथं. चालू आहे मित्रांनो तयारी, सर्व तयारी चालू आहे इथं, बघू शकता तुम्ही माहोल. आता इथं टेंट लावण्याचं काम चालू आहे. कसं आहे मित्रांनो, आपण इकडं दोंडाईचा बाजाराला आलेलो होतो, तर चला आपल्याला एक वाटलं तर चला आपण जाऊन येऊ, भेट देऊन येऊ, तर त्यासाठी आपण आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही, अं, तयारी वगैरे चालू आहे. जर कोणाला यायचं असेल तर यात्रेच्या दिवशी या किंवा एक दोन दिवस अगोदर जरी आले तरी चालणार आहे, तुम्हाला हॉर्स बघायला भेटणार इथं. चालू आहे तयारी वगैरे. तर मित्रांनो, आजची जी तारीख आहे ती तारीख आहे पाच डिसेंबर. पाच डिसेंबर रोजीचा तुम्हाला आजचा इथला, अ, सारंगखेडा यात्रा, सारंगखेडा मेल्याचा तुम्हाला आपण माहोल दाखवतोय. टेंट लावले जात आहे मित्रांनो. एक गाडी आलेली हो घोड्यांची, बघू शकता तुम्ही. हे सर्व जेड ब्लॅकमध्ये जोरदार तयारी चालू आहे इथं, बघू शकता तुम्ही. टेंटचं काम चालू आहे. अ, हॉर्स कमी आलेली आहे मित्रांनो. तिकडं पुढे एक गाडी आलेली आहे आणि एक गाडी इथं आलेली आहे, फक्त दोन गाडी आलेली आहे मित्रांनो. आता जवळजवळ मित्रांनो पाच सात दिवस बाकी आहे. आजची पाच तारीख आहे, चौदा तारखेची यात्रा आहे. यात्रेच्या एक दोन अगोदर पूर्ण हॉर्स, अ, घोडे जे आहेत मित्रांनो इथं आलेले असतात. असं काही नाही की तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी जरी आले तर काही तसं नाही आहे. एक दिवस अगोदर जरी आले तरी तुम्हाला इथं सर्व हॉर्स बघायला भेटणार आहे. सुरुवात झालेली आहे, एक तुम्हाला आपण दाखवण्यासाठी आपण आज इथं आलेलो होतो.
आणि जे बाकीचे हॉर्स आहेत मित्रांनो इकडे आहेत, फक्त दोन गाडी माल आलेला आहे इथं, जास्त नाही. आता हॉर्स बघा मित्रांनो तुम्ही, आता सुरुवात झालेली आहे, टेंट वगैरे बांधले जात आहे, लावले जात आहे मित्रांनो. तर हे हॉर्स बघा तुम्ही, घोडे बघा, मोठे मोठे घोडे नुकरेमध्ये आलेले, काही पचकल्याणमध्ये. आता सारंगखेड्याची जी यात्रा आहे मित्रांनो, पूर्ण एक महिने यात्रा चालते. जे घोडे वगैरे आहे तिथले एक महिन्यापर्यंत इथंच असतात. विकले एक दोन दिवसात जरी नाही विकले गेले मित्रांनो तर इथंच महिन्याभर यांचा इथंच असतात, ते जात नाही इथं कुठून. त्यांचा चारा वगैरे सुद्धा आणलेला असतो, बघू तुम्हाला दाखवतो चारा वगैरे. हे बघा, सर्व सोबत आणतात मित्रांनो व्यापारी. यात्रा चौदा तारखेला आहे, आज आहे पाच डिसेंबर. तयारी चालू झालेली आहे. जर कोणाला सारंगखेडा यात्रेला यायचं असेल तर नक्की या. सुरुवात झालेली आहे, टेंट वगैरे लावले जात आहे. हॉर्स बघा मित्रांनो, दोन तीन गाडी फक्त माल आलेला आहे, जास्त माल आलेला नाही आहे. येतोय जास्तीच्या अजून हो घोडी येणार आहेत मित्रांनो, कारण हा महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतातील प्रसिद्ध असा मेला आहे सारंगखेड्याचा.